बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गगनभेदी गिरिविण अणुनच जिथे उडे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे, अटकेवरी जेथील त्या तुरंगी जलपिणे, तेथ अडे काय जलाशयन दाविणे, पौरुषासी अटदगमे जेथ दुस्सहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. विक्रम वैराग्य एक जागी नांदती, जरी पटका भगवा झेंडा ही डोलती, धर्म राजकारण समवेत चालती, शक्तियुक्ती एकवटुनी कार्य साधिती, पसरे कीर्ती अशी विस्मयावहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गीत मराठ्यांचे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृती ही जेथ अंतरी ठसो, वचनी लेखनी ही मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो, देह पडो तत्कारणी प्रियसे स्पृहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. बहु असोत सुंदर की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, महाराष्ट्र देश हा, महाराष्ट्र देश हा.
ही कविता, याला कविता म्हणायचं, काव्य म्हणायचं, काय म्हणायचं मला कल्पना नाही. आता थोड्या वेळातच मला असं वाटतं इथे रितेश देशमुख येतील, वेषांतर करून आलेले आहेत ते, शिवाजी महाराजांची भूमिका करतायत. थोड्या वेळात इथे वि-, विकी कौशल येतील. म्हणजे दोघे ज्यांनी एकाने शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे ते महेश मांजरेकर इकडे बसलेले आहेत, एक करणार आहेत ते इथे बसलेले आहेत, आणि संभाजीच्या भूमिकेतले विकी कौशल आता हे थोड्या वेळातच इकडे येणार आहेत. आज मी जे काही काव्य निवडलेलं आहे हे कदाचित तुम्ही ऐकलं नसेल असं मला वाटतंय, ऐकलं असेल तर आनंदच आहे. पण बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती याच्यामधलं हे काव्य आहे. बहुधा हे बाबासाहेबांनीच लिहिलंय, छत्रपती शिवाजी महाराजांना उद्देशून लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं म्हणणं ते लिहित असताना, ते महाराजांविषयी बोलताना, महाराजांकडे बघताना ते म्हणतायत की काय समजू आम्ही तुला, कोण आहेस कोण तू. आणि ती कविता आहे, त्याचं शीर्षकच आहे कोण तू रे कोण तू. मी आपल्यासमोर सादर करतो की कोण तू रे कोण तू, कालिकेचे खडग तू की इंदिरेचे पद्म तू, जानकीचे अश्रू तू की उकळता लाव्हाच तू, खांडवातील आग तू की तांडवातील त्वेष तू, वाल्मिकीचा श्लोक तू की मंत्र गायत्रीच तू, भगीरथाचा पुत्र तू की रघुकुलाचे छत्र तू, मोहिनीची युक्ती तू की नंदिनीची शक्ती तू, अर्जुनाचा नेम तू की गोकुळींचे प्रेम तू, कौटिलाची आण तू की राघवांचा बाण तू, वैदिकाचा घोष तू की नीतीचा उद्घोष तू, शारदेचा शब्द तू की हिमगिरी निशब्द तू, की सतीचे वाण तू वा मृत्यूला आव्हान तू, शंकराचा नेत्र तू की भैरवाचे अस्त्र तू, की ध्वजाचा रंग तू वा बुद्धीचा श्रीरंग तू, कर्मयोगी ज्ञान तू की ज्ञानियाचे ध्यान तू, चंडिकेचा क्रोध तू की गौतमाचा बोध तू, तापसीचा वेश तू की अग्नीचा आवेश तू, मयसभेतील शिल्प तू की नवसृष्टीचा संकल्प तू, द्रौपदीची हाक तू, प्रलयंकर प्रलयंकराचा धाक तू, गीतेतला संदेश तू आणि क्रांतीचा आदेश तू, संस्कृतीचा मान तू आणि आमचा अभिमान तू.
नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. खरं सांगू तर अ, खूप नर्वस फील करतोय मी. अ, नाही, मी मराठी बोलू शकतो. दहावीपर्यंत शिकली आहे मी मराठी. दहावीमध्ये मराठीमध्ये जास्त मार्क्स आले होते, इंग्लिशमध्ये कमी आले होते. पण इतकी छान नाही आहे, तो भूल चूक माफ. पण अ, जावेद साहब के बाद यहाँ पे आना आणि ते पण मराठी में कविता पढ़ना, मतलब अ, मेरे ज़िंदगी का सर्विस सबसे नर्वस मोमेंट है ये. सो प्लीज़ भूल चूक माफ़ करना. नॉन महाराष्ट्रियन होकर, जिसकी पैदाइश महाराष्ट्र में हुई हो, जिसकी शिक्षा महाराष्ट्र में हुई है, जो काम महाराष्ट्र में करता है, उसका आज इस मंच पर होना शिवाजी पार्क पे मराठी भाषा दिवस पर मेरे लिए बहुत मान की बात है. और खरंच खूप धन्यवाद Raj Thackeray सर, मुझे ये मान देने के लिए. मैं यहाँ बैठा था और अ, सभी कविताएं पढ़ रहे थे, तो आशा मैम बैठी थी वहाँ पे. उन्होंने बहुत ही डर के साथ मेरी तरफ देखा और मुझसे पूछा, तुम भी कविता पढ़ोगे? मैंने कहा हाँ. मराठीमध्ये? <laughs> मैंने कहा हाँ. आशा मैम म्हटले तौबा तौबा. कोशिश करूंगा मैम. कविता का नाम कणा. और अ, सच बताऊं तो जब Raj Thackeray सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में, तो मैंने पूछा कौन सी कविता सर? उन्होंने कहा कुसुमाग्रज की कविता है कणा. मैंने कहा सर I am sorry, पर कणा का मतलब क्या होता है? उन्होंने कहा स्पाइन. छावा ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा है, कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले.
कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
ही गझल तुम्ही ऐकली असेल, बऱ्याच वर्ष ऐकली असेल, पण तुम्ही त्याच्या अर्थाकडे किती गेलात हे मला माहिती नाही. सगळेच लोक कवितेचा अर्थ शोधत बसत नाहीत, आवाजावर और गाण्यावर निघून जातात. केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, मिटले चुकून डोळे हरवून रात गेली. सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, उसवून श्वास माझा, उसवून श्वास माझा, फसवून फसवून रात गेली. केव्हा तरी पहाटे उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, आकाश तारकांचे उचलून रात गेली. अजूनी सुगंध येई दुलईस मोगरीचा, अजूनी सुगंध येई दुलईस मोगरीचा, गजरा कसा फुलांचा विसरून रात गेली. अजूनी कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, अजूनी कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, हलकेच कूस माझी बदलून रात गेली. केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली.
स्मरल्या मला न तेव्हा, स्मरल्या मला न तेव्हा माझ्याच गीत पंक्ती, स्मरल्या मला ना तेव्हाच गीत पंक्ती, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली, केव्हा तरी पहाटे. मराठी भाषा इतकी लवचिक आहे, इतकी गोड आहे. मधाचा थेंब जसा कानात पडावा तसा तो ओघळत ओघळत हृदयापर्यंत जाऊन पोचतो, अशी ही भाषा आहे. या भाषेला दुधारी तलवार पण आहे आणि या भाषेचं अवधान जर नाही ठेवलं तर कुठल्या कुठे अर्थ निघून जातो आणि व ऱ्हस्व दीर्घ सगळं बघावं लागतं.
विदूषकी हा माझा धंदा आहे. आहे ना, रिलेटेड आहे ना माझ्याशी. विदूषकी हा माझा धंदा आहे, रुपया अगदी चोख बंदा आहे. धंदा हा शब्द काही तुम्हाला रुचला नाही. तुम्हाला वाटलं असेल मला दुसरा काही सुचला नाही. व्यवसाय, हो व्यवसाय हाच शब्द तुम्हाला बरा वाटतो, प्रतिष्ठेच्या दृष्टीने खरा वाटतो, संस्कृत कपडे घातलेला सुसंस्कृत माणूस वाटतो. व्यवसाय इथे माझा निरूपाय. माझं आणि संस्कृत मुळातच वाकडं होतं. देवाला घेत घातलेलं मी ते साकडं होतं. संस्कृत या शब्दाचा उच्चारातच मी मुळात मार खायचो. नटबोल्ट स्क्रू यामधला स्क्रू सारखा संस्कृतमधला मी स्क्रू उच्चारायचो. संस्कृतच्या तासालाच विदूषकी प्रथम शिकलो, तेव्हापासून मी तेवढ्यावरच टिकलो. माफ करा, विदूषकी हा माझा धंदा आहे, रुपया अगदी चोख बंद आहे. शरीराची करू शकतो वेलांटी, अशी माझी वळणदार कोलांटी. फिदी फिदी हसतो मी, थपकल मारून बसतो मी, पोळीसारखी माझी टोपी खातो, जागा असून चक्क गाढ झोपी जातो.
डोक्यापेक्षा श्रेष्ठ मानतो मी तंगडी, सबबी सारखीच चालते ती अजून लंगडी. विदूषकी हा माझा धंदा आहे, रुपया अगदी चोख बंदा आहे. सर्कस असो, नाटक असो, सिनेमाच्या शूटिंगचं फाटक असो, मला आत जावंच लागतं. कंत्राटांना मला शोधावंच लागतं. लफंग्याचा धंदा म्हणून फसवावंच लागतं. विदूषकाला धंदा म्हणून हसवावंच लागतं. नसली जरी माझी इच्छा, धंदा माझा सोडत नाही पिच्छा. असा हा ताप आहे, पूर्वजन्मी मिळालेला एक शाप आहे. चार चौघात घरातून मी बसलो आहे, नवे कु नवे किस्से नव्या कोट्या मी पेचत असतो. माझ्याकडे सतत लक्ष वेधत असतो. लोकांनाही माझी चटक लागली आहे. मी येताच इतर विषय वगळतात. माझे किस्से, माझ्या कोट्या सुपारीच्या खांडासारख्या चघळतात. विदूषकी हा माझा धंदा आहे, रुपया अगदी चोख बंद आहे. विदूषक असतो तरी पुस्तक मी वाचत असतो, त्यातले महत्त्वाचे मुद्दे मनात मी टाचत असतो. एकदा मी वाचले की तरण्यामध्ये बुडणं असतं, तसंच अगदी हसण्यामागे दडलेलं रडणं असतं. असे मिठाच्या पाण्यात भिजवलेला रुमाल मी तेव्हापासून खिशामध्ये ठेवत असतो. स्टेजवरून हसताना हसवताना मधून मधून डोळ्यांना लावत असतो. टीकाकार म्हणतात की ओठावर जरी माझ्या हसू आहे तरी डोळ्यामध्ये करुणेचा आसू आहे. आणखी असं वाटलं की जे कोणी कलावंत टाळ्यावर नजर ठेवून असतात ते फारसे वाढू शकत नाहीत. त्यांच्या कलेला फुट फट फटाका फुसका ठरतो, बंदुकीचा बारदे काढू शकत नाहीत. तेव्हापासून टाळ्या पडू लागल्या की मी लोकांकडे स्टेजवरून माझी पाठ वळवतो. माझी नजर असते टाळ्यांकडे, माझी नजर असते हे न बोलताही त्यांना इथं कळतं. अशा वेळी माझा पार्श्वभाग बघून माझ्या मनात लोकांच्याबद्दल भलता शंका काढून लागतात. लोकांना अनावर हसू येतं, टाळ्यांचा पाऊस पडू लागतो. जन्माला आलो तेव्हा सटवीनेच पहिली टाळी दिली असणार. विधिलिखित कोण आणि कसं पुसणार? कारण विदूषकी हा अखेर माझा धंदा आहे. रुपया अगदी चोख अगदी बंद आहे. ही कविता कविवर्य श्री मंगेश पाडगावकर यांची आहे आणि मला ती कुठेतरी ती कविता वाचताना मी कुठेतरी आरशात मला बघितल्यासारखं वाटलं, म्हणून मी आज तुमच्यासमोर सादर केली. तुम्हाला आवडलेल असं वाटतं. धन्यवाद, धन्यवाद.
कुसुमाग्रजांनी लिहिलेली ही कविता आहे. जेव्हा भारताचं आणि चीनची लढाई चालू होती तेव्हा आपल्या सैनिकांना प्रोत्साहन देण्यासाठी पहिल्यांदा वाचतोय. चुकलं वाकलं झोळीत टाका. बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. असुरांचे पद भ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्य मिळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थेने दूर पळे. कृतांत ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे, साम मंत्र तो सरे रणाची नौबत आता धडधडते, रणाची नौबत आता धडधडते. सह्यागिरीतील वनराजांनो, या कुहुरातून आज पुढे, रक्त हवे जर स्वतंत्रतेला रक्ताचे पडतील सडे. एक हिमालय राखावयास्तव करा हिमालय लक्ष खडे, समरपुराचे वारकरी हो समर देवता बोलविते. खडक काजळी घोटून तुमचे मनगट बाहू घडलेले, कडे कपारी मधील वणवे उरात तुमच्या दडलेले. काबूल कंदाहार पथावर डंके तुमचे झडलेले, शिवतेजाची दीपमाळ पाठीशी आपुल्या पाजळते. कोटी कोटी असतील शरीरे मनगट आमुचे एक असे, कोटी कोटी असतील शरीरे मनगट आमुचे एक असे, कोटी कोटी देहांत आजया एक मनीषा जगत असे. पिवळे जहरी सर्प ठेचणे अन्य मला व्यवधान नसे, पिवळे जहरी सर्प ठेचणे अन्य मला व्यवधान नसे, एक प्रतिज्ञा विजय मिळतो राहील रण हे धगधगते, राहील रण हे धगधगते.
पडद्यावर राष्ट्रगीत दिसते, उभे राहतो आम्ही. कुणी सुरुवातीला उठतो, कुणी हळूहळू सावरतो. सावधान समजत नाही, विश्राम आठवत नाही. मग लाजत लाजत आम्ही पुटपुटतो काही ओळी. व्हायब्रेटवर थरथरतो मोबाईल त्याच वेळी. कुणी आर्त मनाने गातो, आवाज वाढवतो थोडा. कुणी आर्त मनाने गातो, आवाज वाढवतो थोडा. वळतात शेकडो माना, हा कोण असावा वेडा. वळतात शेकडो माना, हा कोण असावा वेडा. जो सच्चा असतो त्याला वेड्यात काढतो आम्ही. जो सच्चा असतो त्याला वेड्यात काढतो आम्ही. तो मुक होऊन जातो, मग पुढे पाहतो आम्ही. तो मुक होऊन जातो, मग पुढे पाहतो आम्ही.
हे सिंध कुठे आहे हो, उत्कल की उच्कल बंगा, आधी यमुना येते ना का विंध्य हिमाचल गंगा. कोणी लिहिले आहे हो, बायको विचारत असते. कोणी लिहिले आहे हो, बायको विचारत असते. ताज्या वेफरचे पाकिट हातात कुरकुरत असते. उत्सुकता पूर्ण शिगेला पिक्चरची वेळा आली. उत्सुकता पूर्ण शिगेला पिक्चरची वेळा आली. जय हे होताच पटापट बसतो आम्हीही खाली. छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला, छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला, ही ॲड कशाची होती, विकले कोणी कोणाला. छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला, ही ॲड कशाची होती, विकले कोणी कोणाला. कुरवाळत म्हणतो डॅडी, कुरवाळत म्हणतो daddy, my poor innocent angel. कुरवाळत म्हणतो daddy, my poor innocent angel. Anthem म्हणतात याला, अँथम म्हणतात ह्याला, पण ही भारतवाली जिंगल. अँथम म्हणतात ह्याला, पण ही भारतवाली जिंगल. भारत भारत म्हटले की भारतीय होतो आम्ही. भारत भारत म्हटले की भारतीय होतो आम्ही. पडद्यावर राष्ट्रगीत दिसते, उभे राहतो आम्ही. धन्यवाद.